श्री गुरुचरित्र ग्रंथाचे मराठी सारांश आपण पाहणार आहोत. अध्याय पहिला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व ग्रंथकारकांच्या पद्धतीनुसार ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर यांनी ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात ग्रंथ निर्विघ्नपणे सिद्धीस जाण्यासाठी सर्व देवता, साधुसंत, आपले पूर्वज व गुरुजनांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले आहेत. ग्रंथकाराने श्री गणेश, श्री सरस्वती तसेच ब्रह्मा, विष्णू, महेशत्रयी, इतर सर्व देव, सिद्धी, यक्ष, किन्नर, ऋषीश्वर इत्यादींना नमन केले आहे. तसेच श्री नरसिंह सरस्वती यांची आज्ञा झाली म्हणून हा ग्रंथ लिहिला आहे. गाणगापूर निवासी श्री नरसिंह सरस्वती या दत्तावताराची कृपा व्हावी म्हणून त्यांचा नामधारक असा एक साधक अत्यंत तळमळीने व निर्धाराने घराबाहेर पडला. प्रवासात त्याने व्याकुळ अंतःकरणाने गुरूची करुणा भाकली. परमेश्वर व गुरु एक मानून त्यांची स्तुती केली. त्यांना दर्शन देण्याची विनवणी केली. नामधारकाने अशी विनवणी केली तेव्हा कृपावंत गुरुनाथ वेगाने तिथे प्रकट झाले. वासरासाठी गाय जशी आतुरतेने येते तसे श्री गुरु आपण होऊन त्याच्याजवळ आले. गुरुमुनी येताच नामधारकाने त्यांच्या चरणयुगुलावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. त्यांना आपल्या हृदयमंदिरात स्थान दिले. त्याचप्रमाणे त्यांची षोडशोपचार पूजाही केली. सारांश. देवाला स्वतःची स्तुती आवडते. स्तुती करणाऱ्यांवर तो प्रसन्न होतो. परमेश्वराला भक्तांचा कैवारी म्हणवून घेण्यात मोठे भूषण वाटते. या ग्रंथात भगवंताची आणि भगवतीची चरित्रे व स्तोत्रे पानोपानी भरलेली आहेत. या ग्रंथाच्या पठणाने, श्रवणाने, शास्त्रोक्त अनुष्ठानाने भगवान प्रसन्न होतात. तसेच श्री गुरुचरित्र पठणाने व सप्ताह अनुष्ठानाने श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती रूप भगवान दत्तात्रय प्रसन्न होतात. या ग्रंथातील नामधारक साधकाने तसेच केले आहे. त्याने केलेल्या प्रार्थनेने गुरुदेव प्रसन्न झाले. त्याच्यासारखे तन्मय होऊन आपणही प्रार्थना केली तर तो भगवान आपल्यावरही अशी कृपा करील. गुरुचरित्र हे दिव्य आहे व म्हणूनच श्री गुरु दत्तात्रयांनी ते जनहितार्थ लिहून घेतले आहे. ज्ञानी सांप्रदायिकांचे असे मत आहे की सायंदेव हा दत्ताचा श्रेष्ठ शिष्य, तोच सरस्वती गंगाधर म्हणून जन्माला आला.
परमकृपेने श्री गुरुदत्तात्रयांनी स्वतःच आपल्या आज्ञेने लिहून घेतलेल्या या ग्रंथपठणाने इष्टकामना पूर्ण होऊन उपासकांना ईश्वरप्राप्ती होवो. गुरुचरित्र अध्यायाचा हा मराठी अनुवाद आहे. त्यातल्या पहिल्या अध्यायाचा आपण आता मराठी अनुवाद पाहिला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील अध्यायाचा मराठी अनुवाद घेऊन लवकरच येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.